नमस्कार मैत्रिणींनो, rupali's recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तर मी तुम्हाला नवीन चिंचेचे लाडू कसे तयार करायचे ते दाखवणार आहेत. एक वर्ष टिकतील असे. तर त्याआधी मी तुम्हाला सॉरी म्हणत आहे, कारण की मी कधीचाही व्हिडिओ अपलोड केलेला नाही, त्यासाठी. मी 1 किलो चिंच घेतलेले आहे आणि त्याचेसुद्धा मी पूर्ण फत्रे काढून घेतलेले आहेत आणि त्यावरील अशा काड्या असतात त्यासुद्धा पूर्ण काढून घ्यायच्या, जेणेकरून ही चिंचेचे लाडू एक वर्षापर्यंत टिकतील. तर अशा पद्धतीने मी पूर्ण चिंचेवरचे फत्रे काढून घेतलेले आहेत. तर मी सुरीच्या साहाय्याने यामधल्या चिचोऱ्या काढून घेणार आहेत. तर हाताले न लागता छान अशी मस्त चिंचमध्ये चिचोरी काढून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी पूर्ण चिंचामधल्या चिचोऱ्या काढून घेणार आहे. मी पूर्ण चिंचामधल्या चिचोऱ्या काढून घेतलेल्या आहे. बघा, त्यामध्ये एकही चिचोरी ठेवलेली नाही. यामध्ये एकही चिचोरी किंवा खराब चिंच राहिली तर एक वर्ष ह्या चिंचेचे लाडू टिकणार नाही. चिंचेचे लाडू आपण चिंच हे फोडणीचं वरण किंवा चिंचेची चटणी करण्यासाठीही चिंचेचा वापर करतात. तर यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकत आहे. जेवढं मीठ जास्त तेवढं चिंच ही छान अशी टिकते वर्षभर. आणि मस्त एकत्र करून घेणार आहेत मीठ आणि चिंच. चिंच म्हटली म्हणजे अगदी तोंडाला पाणी सुटेल असं चिंचेकळ आहे. तर पूर्ण मी एकत्र करून घेणार आहे दोघे हाताने. बघा, मी चिंचेचे छोटे छोटे असे लाडू तयार करून घेतलेले आहेत. तर 1 किलोचे 4 लाडू हे तयार झालेले आहेत. तर थोड्याफार माझ्या काही चिंच खराब निघाल्या, त्यामुळे चिंच खूप कमी झाली. तर मी एक प्लॅस्टिकचा डबा घेतलेला आहे. तर यामध्ये मी सुद्धा चिचा भरलेल्या आहे. तर यामध्ये मी खालती थोडं मीठ टाकून घेणार आहे आणि यामध्ये मी लाडूसुद्धा ठेवून घेणार आहेत. तुम्ही काचाच्या बरणीतसुद्धा ठेवला तरी चालेल, त्यामध्ये सुद्धा छान राहतात. तर अशा पद्धतीने वर्षभर टिकतील असे ही लाडू तयार झालेले आहेत. आणि याला बंद डब्याच्या झाकणा ठेवायचं. तर अशा पद्धतीने हे चिंच लाडू तयार झालेले आहेत. चिंचेचे हे लाडू एक वर्ष टिकतील असे हे लाडू तयार केलेले आहेत. तर ही पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर rupali's recipe या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत thank you.